आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला नगरपरिषदेच्या प्रभाग चारमध्ये युवा उमेदवारांची चुरस, अपक्ष लढतीचीही शक्यता. सांगोला प्रतिनिधी. सांगोला नगरपरिषदेची निवडणूक काही दिवसात जाहीर होण्याची शक्यता असल्याने तालुक्यातील राजकीय वातावरण तापले आहे. सर्वच पक्षांकडे उमेदवारीसाठी इच्छुकांची लगबग सुरू असून विशेषतः सांगोली श सांगोला शहरातील प्रभाग क्रमांक चारमध्ये तर युवक उमेदवारांनी आपला दावा जोरदारपणे मांडलाय. घराणेशाहीला वगळून युवा पिढीला संधी द्यावी अशी मागणी शहरातील तरुणांनी केली आहे. प्रभाग रचना पूर्ण झाल्याने निवडणुकीचे बिगुल कधीही वाजू शकते. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मधील इच्छुक उमेदवार विविध सामाजिक कार्यक्रमांद्वारे आपले जनसंपर्क वाढवू लागले आहेत. पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार अनेकांनी व्यक्त केलाय. या प्रभागातून शिंदे गटाचे दोन प्रमुख इच्छुक उमेदवार ज्ञानेश्वर उर्फ माऊली तेली आणि सोमेश यावलकर हे आमदार शहाजी बापू पाटील यांच्या गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी सक्रिय आहेत. दोघांमध्ये वर्चस्व सिद्ध करण्याची चुरस सुरू असून कार्यक्रम, बॅनरबाजी व जनसंपर्क यातून दोघेही मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. दरम्यान विजय पैलवान हेही या प्रभागातून तिसरे प्रमुख इच्छुक म्हणून उदयास आले आहेत. माझे सर्वच पक्षांसोबत संबंध आहेत. कोणत्याही पक्षाने उमेदवारी दिल्यास मी पक्षाकडून लढेन, अन्यथा प्रभाग क्रमांक चारमधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार. माझे काम जनतेत आहे आणि माझा विजय निश्चित आहे, असे पैलवान यांनी सांगितले. सांगोला शहरात सध्या प्रभाग चारची सर्वाधिक चर्चा सुरू आहे. शिंदे शिवसेनेकडून नेमका कोण उमेदवार ठरणार आणि विजय पैलवान यांना पक्षाची साथ मिळते का किंवा ते अपक्षच लढतात का, याबाबत अद्यापही अनिश्चितता कायम आहे. त्यामुळे या प्रभागात रंगणारी लढत शहरातील सर्वाधिक लक्षवेधी ठरणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.